रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकोणीसावा. ब्रह्मादिक जया लाभासी ठेंगणी, बळिये आम्ही भले शरणागत. कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ, झाला पद्मनाभ सेवाऋणी. कामधेनुचिया क्षीरापार नाही, इच्छेचिये वाही वरुषावे. बैसलिये ठाई लागले भरते, त्रिपुटी वरते भेदी ऐसे. हारी नाही आम्हा विष्णुदासा जगी, नारायण अंगी विसावला. तुका म्हणे बहु लाठे हे भोजन, नाही रिता कोण रहात राहो. जो भक्तीचा लाभ मिळवण्याविषयी ब्रह्मादिक देवांचा देखील अधिकार कमी पडतो, तो लाभ आम्ही देवाला शरण जाऊन मिळवला आहे. म्हणून आम्ही बलवान आणि धन्य आहोत. केवळ भोगवासनेच्या त्यागाने आम्हास हा भजनाचा लाभ झाला असून आमच्या एकनिष्ठ सेवेने पद्मनाभ आमचा ऋणी झाला आहे. कामधेनूच्या दुधाला मोजमाप नाही, कारण ती याचकाच्या इच्छेप्रमाणे दुधाचा सारखा वर्षाव करते. त्याप्रमाणे देव आम्हाला इच्छिले ते देतो. त्रिपुटीचा भेद करून जाता येईल असे आम्हाला बसल्या ठिकाणी ज्ञानाचे भरते आले आहे. आम्हा विष्णुदासांचा जगात कोठेही पराजय होत नाही, कारण आमच्या अंगी नारायण स्थिर झाला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हे भक्तिरूप अन्न फारच महत्वाचे आहे. कोणीही विचारी मनुष्य या भक्तिरूप अन्नाचे सेवन केल्या वाचून उपाशी राहत नाही, पण एखादा अविचारी उपाशी राहत असेल तर राहो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.